पातुर घाटात भीषण अपघात, ट्रक दरीत कोसळला, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. पातूर येथील घाट रोडवरील एका वळणावर एक जून रोजी पुन्हा एकदा भीषण अपघात झाला. इंदूरकडे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक आर जे वीस जी सी बारा सत्तेचाळीस रविवारी सकाळी सुमारे साडे अकरा वाजता चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे उलटून थेट घाटातून खाली कोसळला. या दुर्दैवी अपघातात ट्रक चालक चिंटू नंदलाल, वयवर्ष एकवीस, रहिवासी कोटा, राजस्थान याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर सोबत असलेला साबीर खान, रहिवासी कोटा, गंभीर जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार ट्रकमध्ये पाईपचे माल भरलेले होते. घाटातील तीव्र वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक पलटी झाला आणि दरीत कोसळला. अपघातात ट्रक पूर्णतः चकणाचूर झाला आणि चिंटूचा मृतदेह वाहन व पाईपच्या खाली अडकला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी क्रेनचा वापर करावा लागला. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस स्टेशनचे A P I Gajanan Tadse, police head constable Shaikh Wasim व वाहतूक पोलीस मनजोत सिंह ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी अकोल्याच्या सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. यावेळी पातूरचे माजी नगराध्यक्ष हिदायत खान, इंदू पहलवान हेही घटनास्थळी पोहोचले. गंभीर जखमी साबीर खान याला तात्काळ अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातासंदर्भातील पुढील कारवाई पातूर पोलीस निरीक्षक हनुमंत दोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan.